मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशा घटनेवर बोलणार आहोत ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. पुणे जिल्ह्यातील maval तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील kundmala येथे घडलेल्या पूल दुर्घटनेनं अनेकांचे जीव घेतले आणि अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त केलं. रविवारची ती दुपार, जेव्हा पर्यटकांनी गजबजलेला एक जुना पादचारी पूल अचानक कोसळला आणि क्षणात शेकडो लोक इंद्रायणीच्या वेगात वाहणाऱ्या पाण्यात ओढले गेले. ही केवळ एक दुर्घटना नव्हती, तर अनेक वर्षांच्या निष्काळजीपणाचा आणि प्रशासकीय दुर्लक्षतेचा तो एक भरी भयानक परिणाम होता. आजच्या या विशेष भागात आपण या दुर्घटनेमागील नेमकी कारणं, या पुलाचा इतिहास आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. इंद्रायणी नदीच्या पात्रात कुंडजाई मातेचं प्राचीन मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला निसर्गरम्य kundmala परिसर आहे. नदीच्या विरुद्ध दिशेला शेलारवाडी गाव वसलेलं आहे. या दोन्ही ठिकाणांना जोडण्यासाठी तसंच स्थानिक शेतकऱ्यांना आणि रहिवाशांना दैनंदिन ये जा करण्यासाठी सुलभता यावी या उद्देशानं सुमारे तीस वर्षांपूर्वी इंद्रायणी नदीवर हा पूल बांधण्यात आला. हा पूल मुख्यतः पादचारी आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी म्हणजे कमी वजनाच्या वाहतुकीसाठी बनवला होता. मिळालेल्या माहितीनुसार या पुलाचं बांधकाम एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये करण्यात आलं होतं. बांधकामाची पद्धत जर आपण पाहिली तर पुलाच्या दोन्ही बाजूंना सिमेंटचे खांब आणि स्लॅब होते आणि या खांबांना लोखंडी सांगड्यानं जोडलं होतं. हा पूल केवळ चार फूट रुंद होता, ज्यावरून एकावेळी एक दुचाकी आणि जास्तीत जास्त दोन पादचारी जाऊ शकतील इतकीच त्यांची क्षमता होती. अनेक वर्षांच्या वापरामुळे आणि नैसर्गिक कारणांमुळे या पुलाचा लोखंडी सांगाडा जीर्ण झाला होता. त्यांची अवस्था अत्यंत धोकादायक झाली होती. गेल्या काही वर्षांपासून या पुलाची अवस्था खूपच जीर्ण झाली होती. यामुळे हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला होता आणि त्यावर वाहतूक बंद करण्यात आली होती. एवढंच नाही तर प्रामुख्यानं पावसाळ्यात कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी पूल बंद करण्यात आला होता आणि त्यावर सूचना फलके लावण्यात आले होते. स्थानिकांची वारंवार प्रशासनाकडे या पुलाच्या नूतनीकरणाची मागणी केली होती. त्यांना या पुलाची दुरुस्ती करून तो सुरक्षित करण्याची गरज वाटत होती. मिळालेल्या माहितीनुसार मागील वर्षी नवीन पुलाच्या बांधकामासाठी मंजुरी मिळाली होती, मात्र दुर्दैवानं त्यानंतर पुलाच्या बांधकामाबाबत कोणतीही हालचाल झाली नाही. हा निधी कधीही वापरण्यात आला नाही असंही नंतर स्पष्ट झालं. गावकऱ्यांनी वारंवार अधिकाऱ्यांना पुलाचं मूल्यांकन आणि दुरुस्त करण्याची विनंती करूनही अलीकडच्या वर्षात पुलाचं कोणतंही स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं नाही. दोन वर्षांपूर्वी स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायतीला पत्र लिहून पुलाची दुरुस्ती करण्याची आणि पर्यटकांच्या प्रवेशावर बंदी घालण्याची मागणी केली होती, पण यावर कोणतीही कारवाई झाली नाही. रविवार दुपारचे साडेतीन वाजले असतील. कुंडमाळ्याचा हा जुना रुंद पादचारी पूल त्यावर शेकडो पर्यटकांनी गजबजला होता. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास दीडशे ते दोनशे लोक आणि सात ते आठ दुचाकी पुलावर होत्या. हा पूल पादचारी आणि हलक्या वाहनांसाठी बनवला होता, पण त्यावर इतक्या मोठ्या संख्येनं पर्यटक आणि दुचाकी असल्यामुळे पुलाच्या क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त भार त्यावर होता.
एका स्थानिक रहिवाशानं घटनेच्या काही तासाआधी पोलीस नियंत्रण कक्षाला गर्दीची सूचना दिली होती. यावर प्रतिसाद देत तीन पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी गर्दीला तात्पुरतं पांगवलं. मात्र दुर्दैवानं पोलीस तिथून निघून जाताच लोक पुन्हा गर्दी करू लागले. थरथरणारा पूल. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे गर्दी आणि अनेक दुचाकी वाहनांच्या एकत्र आणि जास्त वजनामुळे कोसळण्यापूर्वी हा लोखंडी पूल जवळजवळ पाच मिनिटं थरथरत होता. दुपारी साडेतीनच्या सुमारास पुलाचा एक भाग अचानक कोसळला आणि लोक इंद्रायणी नदीच्या वेगानं वाहणाऱ्या पाण्यात पडले. अमोल नावाच्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की पंधरा मिनिटं पाण्यात झुंजत राहिला आणि शेवटी एका पाईपला धरून बाहेर आला. अधिकाऱ्यांच्या येण्याआधीच स्थानिक लोकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केलं. या घट दुर्घटनेमागं अनेक घटना कारणीभूत आहेत, ज्यांची आपण सविस्तर चर्चा करूया. अतिभार हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं. हा पूल केवळ पादचारी आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या हलक्या वाहतुकीसाठी बनवला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेख यांनी स्पष्ट केलं की हा पूल मोठ्या गर्दीसाठी किंवा वाहनांसाठी तयार केलाच नव्हता. दुर्घटनेच्या वेळी पुलावर क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त लोक आणि दुचाकी उपस्थित होत्या. जीर्ण बांधकाम. पुलाचं बांधकाम एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालं होतं आणि त्यानंतर त्याची योग्य प्रकारे देखभाल किंवा दुरुस्ती केली गेली नाही. लोखंडी सांगाडा पूर्णपणे जीर्ण झाला होता. वर्षानुवर्षे हा पूल धोकादायक अवस्थेत होता. अजून एक महत्त्वाचं कारण आहे प्रशासकीय दुर्लक्ष. स्थानिक रहिवाशांनी आणि लोकप्रतिनिधींनी वारंवार पुलाच्या दुरुस्ती आणि नूतनीकरणाची मागणी केली होती, पण नवीन पुलासाठी निधी मंजूर होऊनही त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नाही आणि धोकादायक पूल असूनही त्यावर योग्य प्रकारे नियंत्रण ठेवलं गेलं नाही. नियंत्रणाचा अभाव. पोलिसांनी गर्दी पांगवली असली तरी तिथून निघून गेल्यावर पुन्हा गर्दी जमली आणि पुलावर लोकांची व वाहनांची संख्या वाढली. धोक्याचा सूचना फलक लावले असले तरी त्यांचं योग्य पालन झालं नाही. पर्यटकांना पुलाच्या क्षमतेची आणि धोकादायक स्थितीची जाणीव करून देण्यास प्रशासन अपयशी ठरलं. असुरक्षित पर्यटन. हे एक निसर्गरम्य स्थळ असल्यानं येथे पर्यटकांची गर्दी असते. मात्र पर्यटकांसाठी योग्य सुविधा, सुरक्षिततेचे नियम आणि माहितीचा अभाव होता. जुन्या आणि धोकादायक पुलावर पर्यटकांना प्रवेश दिला जाऊ नये यासाठी कोणतीही कठोर उपाययोजना नव्हती. दुर्घटनेनंतर तात्काळ N D R F, police आणि अग्निशामक दलाच्या पथकांनी बचाव कार्य सुरू केलं. स्थानिक नागरिकही मदतीसाठी धावले. जिल्हाधिकारी जितेंद्र हुडे यांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण एक्कावन्न लोक मग जखमी झाले असून त्यांना वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या दुर्घटनेत काही लोकांचा मृत्यू झालाय. चंद्रकांत सायवे, रोहित माने, विहान माने अशी तिघांची ओळख पटली, तर एका पुरुषाची ओळख पटलेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून घटनेचा आढावा घेतलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मृताच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आणि जखमींच्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारी सरकार घेईल असं आश्वासन दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपघाताची सखोल चौकशी केली जाईल आणि जबाबदार असलेल्यांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. या दुर्घटनेतून आपण काही महत्त्वाचे धडे शिकणे आवश्यक आहे. स्ट्रक्चरल ऑडिटची गरज. राज्यातील सगळ्यात जुन्या आणि धोकादायक पुलांचे तातडीनं स्ट्रक्चरल ऑडिट करणं आवश्यक आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील सर्व नदी पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाईल असं आश्वासन दिलंय. धोकादायक घोषित केलेल्या पुलांची वेळेवर दुरुस्ती किंवा नूतनीकरण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. निधी मंजूर झाल्यानंतर त्याची त्वरित अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. प्रत्येक पुलाची वाहन क्षमता निश्चित करून त्याचे स्पष्ट फलक लावण्यात यावे. धोकादायक पुलांवर सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद करावी आणि त्याचे कठोरपणे पालन करावे. पर्यटन स्थळांवर असलेल्या धोकादायक पायाभूत सुविधांवरती नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना कराव्यात आणि धोक्याची जाणीव करून देणं गरजेचं आहे. प्रशासकीय यंत्रणांनी नागरिकांच्या तक्रारी आणि सूचनांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्यावर तातडीने कारवाई करणं आवश्यक आहे. निष्काळजीपणा करणाऱ्यांवर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. नागरिकांनी नियमांचं पालन करणं आणि धोकादायक ठिकाणी अनावश्यक गर्दी न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नागरिकांनी याबाबत लक्ष देणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, kundmala पूल दुर्घटना ही केवळ एक दुःखद घटना नसून ती आपल्या प्रशासकीय व्यवस्थेतील त्रुटी, निष्काळजीपणाचा एक आरसा आहे. या दुर्घटनेतून धडा घेऊन भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी तात्काळ आणि प्रभावी उपाययोजना करणं आवश्यक आहे. जीव गमावलेल्यांना न्याय मिळायला हवा आणि जखमींना योग्य उपचार मिळायलाच हवेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील प्रत्येक जुना पूल सुरक्षित आहे याची खात्री करून घेण्यासाठी गांभीर्यानं पावलं उचलली पाहिजेत, कारण मानवी जीव अनमोल आहे आणि त्याची किंमत कोणत्याही दुर्लक्षामुळे मोजली जाऊ नये. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.